नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
शंकरगौडा पाटील यांना भाजपचे उमेदवार म्हणून घोषित करावे अशी मागणी विविध संघटनांनी केली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजप नेते शंकरगौडा पाटील हे योग्य उमेदवार आहेत, यासाठी आपला संपूर्ण पाठिंबा असल्याचे कामगार संघटनेचे प्रमुख वकील एन आर लातूर यांनी भाजप वरिष्ठांकडे मागणी केली आहे. पुढे ते म्हणाले की भाजप नेते शंकरगौडा पाटील यांना भारतीय जनता पक्षाच्या वतीने बेळगाव लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची परवानगी द्यावी अशी मागणी केली आहे. दोन हजार चोवीसमध्ये मतदारसंघ, पक्ष संघटन आणि राज्यात विविध जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत, जसे की बेळगावी नागरी विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष, वन उद्योग विकास महामंडळ आणि माजी मुख्यमंत्री बी एस येडियुरप्पा राजकीय सचिव म्हणून. त्यांनी कर्नाटक सरकारचे दिल्ली विशेष प्रतिनिधी म्हणून काम केले आहे आणि स्वतःला पक्ष संघटनेत सहभागी करून घेतले आहे. म्हणून आम्ही भाजप पक्षाच्या नेत्यांना विनंती करतो की त्यांनी शंकरगौडा पाटील यांना भाजपच्या वतीने लोकसभा निवडणूक लढवण्याची संधी द्यावी. निश्चितच विजयाची नांदी लागेल यात शंका नाही, असेही त्यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
लोकसभा इलेक्शन आता पार्लमेंटरी इलेक्शन आलेलं आहेत. ह्या संदर्भात श्री शंकरगौडा पाटील हे लोकलचे कॅन्डिडेट आहेत. त्यासाठी त्यांना भाजप पार्टी तिकीट दिलं तर ते कॉमन मॅनला, आता काय एस सी असू दे, एस टी असू दे, ओ बी सी लोकांना पण मदत होईल आणि शेतकरी लोक आणि कामगारबद्दल पण त्यांनी भरपूर काळजी असलेला एकच माणूस आहेत. ह्या त्यासाठी ह्या इलेक्शनमध्ये भाजप श्री शंकरगौडा पाटीलला हे तिकीट दिलं तर निवडून यायची शक्यता फार जास्त आहे. त्यासाठी शंकरगौडा पाटील साहेबांना ह्या संदर्भात ह्या इलेक्शनमध्ये तिकीट द्यावा असा आमचा विनंती आहे. जय हिंद.
यावेळी पक्षाने शंकरगौडा पाटील यांना संधी दिल्यास संपूर्ण लोकसभा मतक्षेत्रातील नेकार समाजही त्यांच्या पाठीशी आहे, असे मास्तमर्डी यांनीही सांगितले. पत्रपरिषदमध्ये विणकर समाजाचे नेते निलकंठ मास्तमर्डी, मजदूर संघाचे नेते वकील एन आर लातूर, चंद्रकांत मजगी, स्वातंत्र्य सैनिक राजेंद्र काळघटगी, समाजसेवक मदनकुमार भैरप्पनवर, उद्योगी एच डी कटवा, वकील विजय पाटील किडसन्नवर, सुनील देशपांडेसह इतर उपस्थित होते.